वर्धेतील नवरात्र उत्सवाचा भव्य समागम सोहळा आता थेट पहा जनसंग्राम न्यूजवर. वर्धेतील नवरात्र उत्सव म्हणजे श्रद्धा, संस्कृती आणि भक्तीचा उत्सव. विशेषतः नवमीच्या दिवशी होणारा माता राणीच्या विसर्जनाचा समागम सोहळा हे संपूर्ण वर्धा जिल्ह्याचं आकर्षण ठरते. शहरातील विविध मंडळे आपल्या सजवलेल्या मातोश्रींच्या मूर्तीसह वाजता गाजत भक्तिरसात न्हालेल्या मिरवणुकीत सहभागी होतात. हजारो हिंदू बांधव या सोहळ्यासाठी एकत्र येतात आणि आपल्या संस्कृतीचा जागर करतात. मात्र अनेक नागरिकांना पवनार येथील मध्यरात्री होणारा समागम सोहळा प्रत्यक्ष पाहता येत नाही. हीच बाब लक्षात घेऊन जनसंग्राम न्यूज घेऊन येत आहे वर्धेतील नवरात्र उत्सवाचं थेट प्रक्षेपण सोहळा राबवित आहे, ज्यात माता राणीचं थेट प्रक्षेपण येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री आठ ते बारा वाजेपर्यंत वर्धा शहरातील प्रमुख मार्गावरील विसर्जन मिरवणूक तसेच रात्री एक वाजतापासून पवनार येथील समागम सोहळ्याचं थेट प्रक्षेपण होणार आहे. तर जनसंग्राम न्यूजच्या माध्यमातून केवळ वर्धावासियांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना वर्धेतील भक्तिमय नवरात्री उत्सवाचा आनंद घेता येणार आहे. घरबसल्या मोबाईलवर यूट्यूबवरून समस्तांना थेट प्रक्षेपण अनुभवू शकणार आहेत. चला तर जनसंग्राम न्यूजला आता सबस्क्राईब करा आणि माता राणीच्या दर्शनाचा लाभ घ्या व इतरांना या उत्सवात सहभागी करून आणि वर्धेची समृद्ध नवरात्र संस्कृती घराघरात पोहोचवा. जनसंग्राम न्यूज वर्धा.